नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पश्चिम महाराष्ट्रात अजित पवार गटाला सर्वात मोठा धक्का. माजी आमदार के पी पाटील महाविकास आघाडीच्या वाटेवर. अजितदादांचे शिलेदार सोडून जात असल्यामुळे अजित पवारांना सर्वात मोठा धक्का पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला पडतंय सर्वात मोठं खिंडार. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. अजित पवार यांना पश्चिम महाराष्ट्रातून मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोल्हापूर बिद्री कारखान्याचे अध्यक्ष आणि माजी आमदार के पी पाटील हे महाविकास आघाडीत प्रवेश करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. हा अजित पवार यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातो आहे. आधीच लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अपेक्षित यश मिळालं नाही. त्यात संघाच्या वतीनेही अजित पवार यांच्यावर निशाणा साधण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवार अडचणीत सापडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यात आता अजित पवारांचे शिलेदार त्यांना सोडून जात आहेत का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. लोकसभा निवडणुकीच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक नेते महाविकास आघाडीसोबत येतील असा दावा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आला होता. आता लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर छगन भुजबळ हे महाविकास आघाडीसोबत जाण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. त्यात आता के पी पाटील यांचेही नाव पुढे आले. कोल्हापूर जिल्ह्यात हसन मुश्रीफ यांच्यानंतर के पी पाटील हे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्यातील सर्वात मोठे नेते आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर के पी पाटील यांनी महाविकास आघाडीची जवळीक वाढल्याचे सांगितले जाते. त्यामुळे आगामी काळात के पी पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यास तो अजित पवार यांच्यासाठी मोठा धक्का मानला जाईल. तर अजित पवारांची साथ सोडण्याची कारणंसुद्धा समोर आली आहेत. राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर हे आमदार आहेत. विधानसभा निवडणुकीत त्यांनाच पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. आमदारकी लढवायची असेल तर पाटील यांना महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. कोल्हापूरमध्ये नुकताच सरकारविरोधात मोर्चासुद्धा काढण्यात आला, त्यालासुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला आणि मतदारसंघाचा कल महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचं त्यांनी सांगितलं. या अनेक कारणामुळे के पी पाटील हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करणार आहे. तर अद्याप महाविकास आघाडीतील ठाकरे गटात जाणार, शरद पवार गटात जाणार की काँग्रेस पक्षात जाणार हे अद्याप ठरलं नसलं तरी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देण्याचा त्यांचा निश्चय पक्का असल्याचं बोललं जातंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजित पवार आणि एकनाथ शिंदेने जसा पक्ष फोडला तसाच त्यांचा पक्ष आता फुटत आहे का? केलेले कर्म त्यांना भोगावे लागत आहे का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.
तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.